आहेत आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते. थेट प्रक्षेपण.
अधिक घट्ट एकत्र आले, त्यामुळे हे काय अनपेक्षित नव्हतं. वारंवार त्यांना मी हे चॅलेंज देतोय की हिंमत असेल तर एक एकटं लढा. ते काय एक एकटं लढत नाही, घाबरतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे पदवीधरमध्ये दोन वेळा मी विजय झालो, दोन्ही वेळेला 50-50 हजार मतं खाणारी एक तिसरा कॅन्डिडेट असायचा. जसं गेल्या वेळेला हेच अरुण लाड बंडखोर उभे राहिले होते, मी 2200 मतांनी विजय झालो आणि त्यांनी 38,000 मतं घेतली होती. त्याच्या आधी जावडेकरांना पडलेले शरद पाटील उभे होते, ज्यांना मी पडलं त्यांना 22,000 मतं मिळाली. आणखीन एक माणिक पाटील सोयेकर 10,000, एक माधवराव पाटील 50,000 मतं. यावेळेला सगळे म्हणून कॅन्डिडेट जे होते ते 20,000त बसले. मग त्याच्यामध्ये मनसेच्या कॅन्डिडेट काही मतं घेतील असं वाटलं, कोकाटे मतं घेतील असं वाटलं आणि त्यामुळे तो पराभव झालेला आहे. आणि त्याचा जो काही चिंतन करणं, मनन करणं, पुढे जाऊन त्याच्यावर काही कारवाई करणं, कारवाई म्हणण्याच्या कार्यवाही करणं, ॲक्शन म्हणण्याच्या काही त्याच्यात सुधारणा करणे आम्ही आगामी काळात करू.
एका वर्षाच्या सरकारच्या कारभाराचं लोकांनी दिलेला कौल आहे का?
नागपूरमध्ये
शरद पवार ते सांगतो.
नाही, कौल असं म्हणता येणार नाही, कारण कौल असं असतं तर लोक वेगवेगळ्या कारणाने संत्रस्त राहिले नसते. शेवटी प्रत्येक पक्षाची एक मिनिमम वोट बँक असतेच. समजा विधानसभेचं उदाहरण घेऊ की विधानसभेला भारतीय जनता पार्टीला 1 कोटी 42 लाख मिळाली, 1 कोटी 42 लाख मतं मिळाली. शिवसेनेला 92 लाख मतं मिळाली, राष्ट्रवादीला 94 लाख मतं मिळाली, काँग्रेसला 83 लाख मतं मिळाली. तर ही मतं ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या लढल्यानंतर सुद्धा असते. समजा 2014ला काँग्रेसला किती मिळाली, अशीच 80-82 लाख मिळाली. राष्ट्रवादीला किती मिळाली, अशीच 90-92 लाख मिळाली. शिवसेनेला किती मिळाली, अशीच 90-92 लाख मिळाली. ह्या तिन्ही वोट बँक जेव्हा एकत्र येतात आणि आम्ही एकटे राहतो त्यावेळेला हे काही फार अनपेक्षित आहे असं म्हणता येणार नाही. म्हणजे लोक खुश आहेत, लोकांनी खुश होऊन मतदान केलं असं म्हणता नाही, तेवढी प्रत्येकाची एक इंट्रिन्सिक पॉवर, तेवढी एक वोट बँक असतेच.
सर, मित्राची उणी भासली का?
नागपूरचं
मित्राची उणी यावेळेस भासली का? कारण गेल्या वेळेपर्यंत मित्र होते सोबत.
असं आहे की मित्राची उणीव भासून मित्राला मित्र राहायचं नसेल तर त्यात दुःख करण्यात बसण्यात काही अर्थ नाही.
सर
मित्र नाही बरोबर असं म्हणून व्यूहरचना करावी लागते. ती व्यूहरचना करण्यामध्ये आगामी काळात आणखी यशस्वी होऊ आम्ही.
सर, मित्र नसल्यामुळे नागपूरचा बालेकिल्ला असेल, पुण्याचा बालेकिल्ला असेल, हा तुम्ही गमावलाय का?
नाही असं म्हणता येणार नाही. म्हणजे मित्र बरोबर असता तर बळ मिळालं असतं हे खरं आहे, परंतु आता मी म्हटल्याप्रमाणे मित्र आमच्यावर नाहीपेक्षा मित्र त्यांच्यावर जाऊन मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या दोन खासदारांसाठी जीवाचं रान आम्ही केलं ते इतके स्वतःचा कॅन्डिडेट असल्यासारखे फिरत होते. अरे बाबा बाबा बाबा. त्यामुळे बरोबर असते तर बळ मिळालं असतं की नाही माहीत नाही, पण अपोजिशनला ते इतके वाहून गेले की जसं त्यांच्या घरातलाच कॅन्डिडेट. शिवसेनेने तर ह्या निवडणुकीमध्ये भोपळा मिळवला, भोपळा. हां, राष्ट्रवादीने 2 अधिकृत मिळवले, मराठवाडा पदवीधर आणि पुणे पदवीधर आणि एक अनधिकृत अमरावतीचा जे शिक्षक मतदारसंघ निवडून आले ते अनिल देशमुखांचे मेहुणे, म्हणजे आता ते राष्ट्रवादीवर जातील. काँग्रेसने 2 मिळवले, नागपूर पदवीधर आणि पुणे शिक्षक, आणि ह्यांना दिला एक अमरावती शिक्षक, तो पाडला अनिल देशमुखांचा मेहुणा उभा करून, म्हणजे शिवसेनेला काय मिळालं? भोपळा. आणि त्यामुळे शिवसेनेचं काही कळत नाही, पण ते काय असं आम्ही म्हटलं रे म्हटलं की राऊत उद्या माझ्यावर आग्रह लिहितील, माझ्यावर टीका टिप्पणी करतील, मला ट्रोल करतील, घाबरत नाही कशाला मी. पण शेवटी आम्ही वर्षानुवर्ष बरोबर काम केल्यामुळे हे जे संघटनात्मक नुकसान शिवसेनेचं चाललं आहे, केवळ मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळायला चाललं पुरायचं आहे का? 6 जागा होत्या, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही 2 जागा मागा, ज्या मागाल त्या त्याच्यामध्ये बळ द्यायला सांगा. अरे तुम्ही तुमचे 2-2 खासदार कोल्हापूर जिल्ह्यातले माझे जिवलग मित्र आम्हाला पाडण्यासाठी वाटेल ते त्यांनी केलं, तर मग तुम्ही का नाही अनिल देशमुखांना म्हटलं हे तुझं मेहुणा कुठं मध्येच उभा केला, माझा श्रीकांत देशपांडे विजयी झाला पाहिजे, असं का नाही म्हटलं?
आपण जर बघितलं तर तीन
सर, शरद पवारांनी तुमच्यावर एक टीका केली की त्यांनी म्हटलं की विनोदी विधानं करण्याचा तुमचा लौकिक आहे, गेल्यास तुम्ही कसे निवडून आलात आम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यांचे एकापेक्षा जास्त उमेदवार होते म्हणून गेल्यास तुम्ही निवडून आलात.
ठीक आहे मग हो ना, शेवटी निवडणुकांमध्ये प्रत्येक ठिकाणी बारामती लोकसभेसहित माढा लोकसभेसहित सगळ्या ठिकाणी अशीच स्थिती असते की कोणी एक 1-to-1 निवडून येत नाही, अनेक जण मतांचं विभाजन करतात. कुठलीही निवडणूक घ्या तर त्याच्यामध्ये आता समजा आमचे जयंतराव पाटील असतील ते इस्लामपूरला निवडून आले, पण इस्लामपूरला त्यांना मिळालेल्या मतापेक्षा जास्त मतं हे उभे राहिलेल्या सगळ्या कॅन्डिडेटची म्हणून टोटल होत असते. हे सगळ्यात निवडणुकीत खरं आहे. आणि मी विनोदी आहे नाही जनता ठरवेल, ते काय पवारसाहेबांनी ठरवण्याची आवश्यकता नाही. पवारसाहेबांना आम्ही रिस्पेक्ट देतो आणि त्यांनी ते नॉर्मली खरं म्हणजे अशा खालच्या लेवलचे स्टेटमेंट करत नाहीत, असं त्यांनी का केलं माहीत नाही.
दादा, आपण जर बघितलं तर येत्या काळात आता तीन पक्ष विरुद्ध एक पक्ष अशी जर लढाई असणार आहे तर भारतीय जनता पार्टीला मजबूत करण्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्ही आणि काय केलं पाहिजे?
नाही, आम्हाला आमची ताकद एकट्याची वाढवावी लागेल, कारण हे काही नवीन नाही आहे. ज्या काळात आम्ही एकत्र होतो त्या काळात सुद्धा अनेक ठिकाणी हा प्रश्न यायचा की छुपी युती झालेली आहे वगैरे वगैरे. म्हणजे उदाहरणार्थ कोल्हापूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये आमचे 33 नगरसेवक आले, आम्हाला केवळ 4 आणखीन हवे होते आणि ते 4 शिवसेनेकडे होते, शिवसेनेने दिलेच नाहीत, तेव्हा तर सरकार होतं. पूर्ण 5 वर्ष ते 4 नगरसेवक हे ज्याला आता महायुती नाव दिलेलं आहे, काय महाविकास,
आघाडी, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
त्याच्यावरच बसले.
नाही, म्हणजे असं छुपं काम होत होतं, मग तुम्हाला आता बरं वाटतं की मित्र सोबत नाही तर एका दृष्टीने बरंही वाटतं?
नाही नाही, शेवटी बरोबर असताना काही ना काही बळ एकमेकाला मिळतंच. किती एकमेकाला दगा द्यायचा म्हटलं तरी एक मेसेज जातो लोकांना की हे एकत्र आहे, त्याचा फायदा होता.
त्याचा तोटा आता त्यांनाही मिळेल जेव्हा ते वेगळे लढतील तेव्हा. ते वेगळे लढणार नाहीत कारण ते हुशार आहेत. त्यांनी आता बरोबर राष्ट्रवादी आणि रंग बदलणं सगळं केलेलं आहे.
सर, हैदराबादच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीचे कल तुमच्या बाजूने दिसत आहेत,
नाही बाबा, मी एवढं राष्ट्रीय
जवळपास 50 जागांवरती पोस्टल वोटिंग सुरू झालंय.
तुम्हाला आघाडी दिसते 115 पैकी.
50 जागांवरती भाजपा पुढे आघाडीवर.
नाही, एवढा राष्ट्रीय राजकारणाचा माझा काही अभ्यास नाही. आत्ताच मला पुण्याहून येता येता ते वृत्त मिळालं, स्वाभाविकपणे आनंद झाला की हैदराबादसारख्या ठिकाणी आपले 50 उमेदवार पुढे आहेत. काय होईल याचं ॲनालिसिस मिळेल.
JP नड्डांचा दौरा 18 ते 20 आहे, काय दौऱ्याची रूपरेषा किंवा काय?
रुटीन प्रवास आहे. कुठलेही राष्ट्रीय अध्यक्ष नवीन झाले की त्याने टप्प्याटप्प्याने देश पूर्ण करायचा असतो. तिथून त्या राज्याची स्थिती कळते, माणसं कळतात, त्या राज्याला काही दिशा देता येते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवास देशभर, इथून ते गोव्याला जाणार.
संघटनात्मक काही बदल होणार आहेत?
हां, काय काय बदलले काय?
संघटनात्मक. ओके.
त्यामुळे Chandrakant Patil जे सातत्यानं दोन वेळेला पुणे पदवीधर मतदारसंघातून निवडून आले होते, या वेळेला मात्र संग्राम देशमुख हे भाजपनं दिलेले पुण्यातले उमेदवार, त्यांचा पराभव झाला. हा जनतेचा एकंदर कौल नाही तर हा राजकीय पक्षांच्या बेरजेचा परिणाम आहे असं Chandrakant Patil यांनी म्हटलंय.
सविस्तर संवाद साधला Chandrakant Patil यांनी. खरं तर पुण्यामध्ये पदवीधर आणि शिक्षक अशा दोन्ही जागांवर काय होतं याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. एक वेळ अशी पण होती जेव्हा चंद्रकांत पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे अशा चर्चा सुरू झालेल्या होत्या. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जो पराभव समोर आलेला आहे त्याविषयी प्रतिक्रिया दिली Chandrakant Patil यांनी.